सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जय श्री लक्ष्मी माता, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ असा राहणार आहे, आपल्या ज्येष्ठा गौरीचं आवाहन म्हणजेच आपल्या घरी आज विराजमान झालेलं आहे आणि उद्या ते स्थापन होणार आहे. ते उद्या तुमच्या घरी उद्या दिवसभर राहणार आहे देवी महालक्ष्मी. तर विसर्जन कोणत्या मुहूर्तावर करायचं आहे आणि ज्यांच्या घरी विराजमान होणार नाहीत म्हणजेच ज्यांच्या ज्यांच्या घरी, आता आमच्याकडं असं बोलतात की लक्ष्मी माता तुमच्याकडे बसल्या का, तर आमच्याकडे लक्ष्मी माता काही जणांच्या घरी बसतात, काही घरां जणांच्या घरी नाही. कारण ते कुळातूनच जशी काही परंपरा आहे, ज्यांच्याकडे कोणी असं माहेरून वगैरे लक्ष्मी माताचे मुखवटे वगैरे दिले तर ते बसू शकतात, पण काही जणांच्या घरी देऊ नये पण बसत नाही. तर आमच्या घरी जसं आहे की पहिल्यापासून आमच्या तिकडे को काही जणांच्या घरी लक्ष्मी बसतात, काही जणांच्या घरी बसत नाहीत. तर अशाच प्रकारची कोणाच्या घरी प्रॉब्लेम असली तर ते लक्ष्मी माता काही बसू शकत नाहीत आणि त्यांच्यासाठी मी छोट्या थोड्या सेवा तुम्हाला मी सांगणार आहे, ते तुम्ही घरच्या घरी करू शकता. आणि ज्यांच्या घरी आवाहन लक्ष्मी मातेचं होते, लक्ष्मी माता उद्या विराजमान होणार आहेत घरोघरी, तर त्यांनी छान अशा लक्ष्मी मातेच्या सेवा वगैरे तुम्ही करून घ्यायच्या आहेत. पण ज्यांच्या घरी होणार नाहीत त्यांच्यासाठी मी सांगत आहे. तर सर्वप्रथम तुम्ही सकाळी सुचिरभूत होऊन आपलं घर एकदम स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये इलायचीची थोडी पावडर टाकून घ्यायची आहे, कारण इलायची ही कुबेर देवता आणि महालक्ष्मीची खूप प्रिय आहे. जे हिरवी इलायची असते त्याची थोडीशी आपल्याला भुकटी म्हणजेच पावडर आपल्याला थोडंसं आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. आणि आपण घराला फरशी पुसत असताना फरशीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, घरानं ती हळद आपल्याला पुसून घ्यायची आहे. जर तुम्ही मीठ टाकलं तरी चालते, मीठ टाकून घ्या. जर हळद टाकलं नसेल तर तुम्ही मीठ टाकून घ्या. अशा सकाळच्या दोन सेवा झाल्या. त्याच्यानंतर आपल्याला हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्याला आवर्जून उद्या करायचं आहे. उद्या परवा दोन दिवस आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि हळदीचं लेपन झाल्याच्या नंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे उंबरठ्याच्या शेजारी आणि तिथं आपल्याला एक छोटंसं कापूर जाळायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या आतल्या सेवा, घरातल्या सेवा म्हणजे आपल्या शेगडीची सेवा करायची आहे. हळद कुंकू अर्पण करून धूपदीप अर्पण करून आपल्याला तिथे आपल्या शेगडी शेजारी दिवा लावायचा आहे, कारण शेगडी ही आपली लक्ष्मी स्वरूप मानली जाते. शेगडीला पूजा करायची आहे आणि उद्या झाडूला जे जे आपल्या घरात लक्ष्मी स्वरूप आहे त्यांचा अपमान करायचा नाही, झाडूचा पण आपल्याला आपल्याला अपमान करायचा नाही. त्यांना पण छान असं आपल्याला एका ठिकाणी ठेवायचं आहे, त्यांची पण अशी हल होणार नाही तसं आपण त्याची काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला श्रीयंत्राला कुंकुमार्चन करायचे आहे. श्रीयंत्राला आपल्याला छान असा दुधादह्याने अभिषेक किंवा पाण्याने तुम्ही अभिषेक दिला तरी चालतो. स्वच्छ पुसून आपल्या श्रीयंत्राला तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असा मंत्र म्हणत म्हणत त्या श्रीयंत्राला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि नंतर तुमच्याकडे जर कुंचम असेल तर तुम्ही कुंचम उद्या भरून घ्यायचं आहे. आणि जर नसेल तर तुम्ही आपल्या घरच्या घरी कसा भरायचा आहे ते आपल्या व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. कुंचम भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे सकाळी उद्या.
आणि जर तुम्हाला श्री सुक्तमचं पठण होत नसेल तर तुम्ही लक्ष्मी स्तोत्र पुस्तक येतं, लक्ष्मी स्तोत्र आपल्याला घरामध्ये वाचायचं आहे किंवा यूट्यूबवर लावून तुम्ही कनेक्ट करून तुमच्या घरामध्ये दिवसभर ते स्तोत्र चालू ठेवू शकता. आणि आपल्या लक्ष्मी मातेच्या सेवा कर करत असताना त्याच्याबरोबर काही उपाय आपल्याला करायचे आहेत आपल्या घरामध्ये. तर तुम्ही सायंकाळी दोन दिवस आपल्या घरामध्ये इलायचीचं हवन करायचं आहे. म्हणजेच आपल्या धूपदाणीमध्ये इलायची घ्यायची आहे दोन आणि लोंगा घ्यायचे आहे, तेजपत्ता घ्यायचा आहे. आपल्याला हे लक्ष्मी स्वरूप आहे ते त्याच्यामुळे. आणि इलायची जी हिरवी असते ती कुबेर आणि लक्ष्मीची प्रिय असल्यामुळे इलायचीला आपल्याला कापुरासोबत जाळायचं आहे. आणि उद्या सायंकाळी सगळ्या घरानं आपल्याला धूर करायचा आहे. धूळ धूर करून सगळ्या घरानं फिरून तुम्ही मेन डोअरपाशी तुम्ही नेऊन ठेवू शकता. म्हणजेच आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर होऊन आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा नांदत असते आणि आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन होत असते. कारण ती लक्ष्मी आपल्या घरात स्थिर होत असते. आपल्या घरामध्ये जितकं स्वच्छ घर असेल आणि आपल्या घरामध्ये सुगंधित वातावरण निर्माण होत असतं त्याच त्याच ठिकाणी लक्ष्मी माता स्थिर राहते. ज्या घरामध्ये वादावाद कमी असेल किंवा त्या घरामध्ये सुखशांती शांततेत नांदत असते. म्हणून आपण लक्ष्मीच्या छोट्या छोट्या काही अशा सेवा उपाय करायचा आहे. आणि आपण जाणून घेऊया ज्येष्ठा गौरीचं विसर्जन आपल्याला कोणत्या टायमापर्यंत करायचं आहे. तर मंगळवारी संध्याकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटापर्यंत तुम्ही कधीही करू शकता. दहाच्या नंतर करायचं नाही. दहाच्या अगोदर तुम्ही आरती वगैरे करून घेऊन आपल्या देवीचं विसर्जन करून घ्यायचं आहे. जे आपण मातीची जे आपण ज्येष्ठा गौरी बनवतो आपल्या मोठ्या लक्ष्मीपुढे ठेवायला, तिचं आपण नदीमध्ये विसर्जन करून घ्यायचं आहे. कारण आमच्या घरी लक्ष्मी माता बसत नाही, त्याच्यामुळे मी तेवढी काही तुम्हाला माहिती देऊ शकत नाही. म्हणून थोडक्यातच आपल्या घरच्या घरी आपण लक्ष्मीची सेवा कशी करायची मी तुम्हाला ते सांगितले आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, श्री स्वामी समर्थ.